आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार बच्चू कडू सर आहेत. सर, काय सांगाल, आज बजेट सादर झाला आहे, काय एकंदरीत तुमच्या नजरेतून बजेट आहे?
अजितदादांना बाउंड्रीच्या बाहेर कर्मचाऱ्यासाठी मारला बॉल, तीर्थक्षेत्रासाठी बाउंड्रीच्या बाहेर मारलाय, दिव्यांगासाठी चौका मारला फक्त ते घरगुती एक, पण शेतकऱ्यासाठी एक एक रन पण काढला नाही बजेटमध्ये, एक रन नाही काढला, अर्धाच रन काढला.
शेतकऱ्यांसाठी
आता ते नॉ आउट होणार.
अजित पवार आउट होणार.
नाही नाही, बजेटमध्ये शेतकरी आउट झालेला आहे, ते काहीच ठेवलं नाही. माझं असं म्हणणं आहे का पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये शेतकऱ्याचा आमची जे भागीदारी आहे, आमचं जी संख्या आहे त्यानुसार आम्हाला भागीदारी भेटली पाहिजे. दिव्यांगाचा चार टक्के खर्च करावं बजेटच्या, असा कायदा आहे दोन हजार सोळाचा, आणि चार टक्केचा दीड टक्का पण खर्च होत नाही दिव्यांगासाठी, त्याच्यामुळे माझी नाराजी आहे.
जे आरोप प्रत्यारोप होत आहेत मनोज जरांगे पाटील यांना घेऊन, मराठा आरक्षणाला घेऊन, जयंत पाटलां जयंत पाटील म्हणतायत की राजेश टोपेंचा काही संबंध नाही, शरद पवारांचा काही संबंध नाही, मात्र सत्ताधारी असं म्हणताय की राजेश टोपेचा संबंध आहे मराठा आरक्षण जे काही झालं त्या संदर्भात, यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
कोणाचा संबंध आहे नाही आहे तो नंतरचा भाग आहे, पण पंच्याहत्तरव्या वर वर्ष भारताच्या स्वातंत्र्याला होऊन गेले आणि अकरा मुख्यमंत्री मराठ्यांचे होते, एकशे तीस आमदार मराठ्यांचे, तरी त्या मराठवाड्यातल्या विभागातल्या लोकांना आरक्षणापासून दूर राहावं लागलं. हे तर सत्य आहे ना. आणि मग हे सत्य पाहून निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. शिंदे साहेबांना निर्णय घ्यायचा चांगल्या पद्धतीनं समोर आले आणि आता मराठा आरक्षण म्हणून वेगळा कायदा पण झालेला आहे. मला वाटते निश्चितच त्याच्यात फायदा होणार आहे.
पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील खूप खालच्या स्तरावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत किंवा मग सरकारबद्दल टीका करतात, काय नेमकं वाटतं एक साधारण
मला मला असं वाटतं का व्यक्तिगत कोणावर टीका टिप्पणी करू नये, कारण जरांगे साहेब बोलले म्हणजे ते मराठा समाज असं त्यांचं एकंदरीत समीकरण झालेलं आहे. आपण आरक्षणापुरतं तेवढ्यापुरतं काय मर्या मुद्दे घेऊन भांडावं. राजकीय या भानगडीत राजकीय लोकांच्या त्यांनी कुठेही संपर्कात राहू नये, कारण हे लोक खूप भारी असतात, त्यांच्यासोबत ते राहू नये असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं कोण असावं जरांगेच्या मागे?
नाही, जरांगे मागं कोणी समाज आहे त्यांच्या मागं कोणी आसन मला नाही वाटत काय.
बरं, एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, रोहित पवारांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की भाजपसोबत जे मित्रपक्ष असतात त्यांना कुठेतरी भाजप भविष्यामध्ये जाऊन दाबतं, त्यांचा वापर करतं आणि त्यांना नंतर संपवतं. कारण आता जे राष्ट्रवादीवरती आरोप होत आहेत शरद पवार गटावरती मराठा आरक्षणाला घेऊन, नंतर तो कुठेतरी आरोप हा शिवसेनेवरती होणार आहे आणि शिवसेनेला नंतर दबावाखाली जगावं लागणार आहे असं रोहित पवार म्हणतात आणि नंतर शिवसेना संपवणार असं रोहित पवार म्हणतात. भाजप हा मित्रपक्ष संपवतो.
एकंदरीत ह्या नैसर्गिकच आहे. मोठा मासा लहान माशाला खातं आणि आपलं संतुलन ठेवतं. तसं ते मला वाटते त्यात भाजपमध्ये तो प्रकार जास्त आहे इतर पक्षापेक्षा. म्हणजे काही एखादा लहान मासा कामी येत असेल तर त्याला ठेवलं पाहिजे, पण तसं ते करत नाही भाजपवाले. ते त्यांची मानसिकता अशी असते की साथ में आएंगे तो भी डुबाएंगे और साथ में नहीं रहेंगे तो भी डुबा आपको मिटाएंगे.
खूप खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमदार बच्चू कडू, ज्यांनी असं सांगितलंय की भाजप हा मोठा मासा आहे, तो छोट्या माशांना खाऊन टाकतो. तसेच शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये काहीच नाही, ही खंत अशी जी खंत आहे ती बच्चू कडू यांनी बोलून दाखवली आहे. कॅमेरामॅन अरविंद मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.